आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ना पेट्रोल, ना लायसन, ना लोनची गरज. गणेशोत्सवानिमित्त घेऊन जा फक्त चाळीस हजार रुपयात. नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर E D T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुढील दहा दिवस आपण गणेशोत्सवाच्या वेगवेगळ्या बातम्या पाहणारच आहोत. तत्पूर्वी गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जालन्यात एकीकडे बाप्पांना घरी आणण्याची लगबग, गडबड, उत्साह सुरू आहे, तर दुसरीकडे याच बाप्पांच्या विसर्जनाची देखील रात्रंदिवस तयारी सुरू आहे. जालना महानगरपालिकेच्या वतीने गणेश विसर्जन आणि दुर्गादेवी विसर्जनासाठी विशेष हौद तयार करण्यात येत आहे. सुमारे वीस कोटी रुपयांचा हा हौद असणार आहे. त्यामुळे जालनेकरांची कायमस्वरूपी व्यवस्था देखील होणार आहे आणि यावर्षीचं हे पहिलं विसर्जन या हौदात होणार आहे. कसा असेल हा हौद, तिथे काय काय सुविधा आहेत, घाट आहे का, पथदिवे आहेत का, मनोरंजनाची साधने आहेत का, या सर्वांविषयी माहिती देत आहेत जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर.
ॲक्च्युअली आपण गणेश विसर्जनाचं जे ठिकाण आहे ते मोती तलावाच्या ठिकाणीच आहे किंवा परंपरेने ज्या ठिकाणी आपण गणेश विसर्जन करतो त्याच ठिकाणी आपण गणेश विसर्जन यावर्षी करणार आहे. फरक एवढाच आहे की त्या ठिकाणी आपण असा कृत्रिम कुंड तयार करून मोती तलावाचा काही भाग वेगळा करून त्याला एका कृत्रिम कुंडामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आणि हा प्रोजेक्ट आपल्याला केंद्र शासनाच्या राज्यांना जे अनुदान दिलं जातं इन्फ्रास्ट्रक्चरची कामं करायला, पर्यावरण पू पूरक कामं करण्यासाठी, त्या उपक्रमामधून आपण त्या योजनेमधून हे काम हाती घेतलं होतं. साधारणपणे प्राथमिक अवस्थेमध्ये या कामाला आपण बारा पंधरा कोटी तेरा कोटी रुपये एस्टिमेट आपलं अंदाजित होतं, पण आता ते ते काम वीस कोटीपर्यंत त्याचा खर्च वाढलेला आहे. त्याचं कारण असं आहे की यामध्ये आपण मूळ जी खोली धरलेली होती ती खोली चार मीटर धरली होती आणि ती आपल्याला सहा मीटर करण्याची आवश्यकता पडली आणि त्यामुळं वाढलेला खर्च दोन तीन कोटीपर्यंतचा खर्च एक्सकवेशनचा वाढलेला आहे. आपण त्या ठिकाणी जे घाट बनवलेत त्या घाटावर आपण आत्ता आपण दगडांच्या स्वरूपामध्ये ते दगडांच्या माध्यमातले घाट बनवलेले आहेत. पूर्वी त्या ठिकाणी आपण फरशी पकडलेली होती. त्याचबरोबर त्या ठिकाणी विसर्जन कुंडाला पूर्ण क्लायडिंग दगडाचं क्लायडिंग केलेलं आहे. त्या ठिकाणी हत्ती बसवण्याची चौदा हत्ती बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या मुखातून जे पाणी बाहेर येतं तर तशी व्यवस्था करण्यासाठीची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पूर्ण त्याच्या बाजूला लाईट लावलेले आहेत, एल ई डी लाईट्स लावलेले आहेत. विसर्जन कुंडाच्या परिसरामध्ये आपण तीन फाउंटन्स बसवलेत की ज्यामुळे ते तीन कप्पे तयार झालेत. त्या तीन कप्प्यामध्ये विसर्जनाच्या वेळी आणि इतर वेळी पण ते फाउंटन लोकांना, नागरिकांना एक रिक्रिएशनल ठिकाण म्हणून पण ते आपल्याला वापरता येईल. आणि एकूणच परिसराचं पूर्णपणे सुशोभीकरण केलेलं आहे. याच्यामुळे फायदा असा होणार आहे की आपण त्याच ठिकाणी विसर्जन करू, परंतु पूर्वी पूर्ण तलावाचं पाणी एकत्र असायचं, पाणी मिक्स व्हायचं. गणपतींच्या पी ओ पीच्या मूर्तीमुळे आपला तलाव हळूहळू खाली सिल्टिंग होऊन त्याचं जे पर्क्युलेशन आहे ते होणं बंद झालं असतं. कालांतराने तलाव हा कदाचित आठ दहा पंधरा वर्षानंतर तो तलाव पूर्णपणे नामशेष झाला असता. शिवाय जे कलर आपले गणपतीच्या मूर्तींचे जे कलर आहेत ते पाण्यामध्ये मिसळल्यामुळे त्या कलरमधले जे धोकादायक रंगाचे घटक आहेत, जसं आर्सेनिक आहे, बाकीचे कलरचे हे घटक आहेत, तर ते पर्क्युलेशनमधून आपल्या बोरमधून पिण्यावाटे जर गेले तर आपल्याला कॅन्सरसारख्या किंवा इतर पण आजाराची शक्यता होऊ शकते. तर ह्या सर्व गोष्टी आपण या माध्यमातून आता बऱ्यापैकी पाण्याचं सेपरेशन झाल्यामुळे हे होणार नाही किंवा किंबहुना त्यामध्ये आपण नव्याण्णव टक्के नव्वद टक्क्यापेक्षा जास्तीचं आपण प्रमाण ते कमी करू शकू आणि पाच सात वर्षानंतर ते पुन्हा आपल्याला मूर्तीचं पी ओ पी काढता येईल आणि पुन्हा नव्यानं कुंड वापरता येईल. एकूणच माझी नागरिकांना ह्यावर्षी विसर्जनाच्या वेळी विनंती आहे, सर्व प्रकारचे घरगुती गणपती असतील किंवा सार्वजनिक स्वरूपाचे गणपती असतील तर त्यांनी आपण जी व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी यावं, गणपती विसर्जनाचा पुरेपूर आनंद घ्यावा. मात्र हे सर्व करत असताना कोणत्याही स्वरूपाचा आमच्याकडून प्रतिबंध असणार नाही, परंतु आम्ही जी दिलेली एक सीमारेषा आहे त्या सीमारेषेच्या पलीकडे जाऊन कुणीही पाण्याच्या बाजूला यायचं नाही. खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे नागरिकांना आणि त्याचबरोबर स्ट्रीट लाईटचे तिथं म्हणजे आपण दोन्ही बाजूने स्ट्रीट लाईट्स दिलेत, डेकोरेटिव्ह स्ट्रीट लाईट्स दिलेत, मोठे हायमास्ट दिलेत आणि अशी पामची मोठी आपण झाडं जवळजवळ पंधरा फूट ते वीस फूट उंचीची झाडं आपण लावतो आहे. तर यामुळं एकंदरीत खूपच चांगला परिसर आपल्याला पाहायलाही मिळेल. एक विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस मिनिट तुम्हाला त्या ठिकाणी थांबून गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा आनंद, त्याचबरोबर स्वतःसाठी पण एक वेगळ्या स्वरूपाचा अनुभव तिथं घेता येईल आणि एक मनाला समाधान, शांतता मिळणारं ठिकाण आपण विकसित केलं आहे. विनंती आहे की या व्यतिरिक्त इतर ठिकाणचे जे पाणवठे आहेत, इतर ठिकाणची जी कोणतीही पाण्याची व्यवस्था असेल तर त्या ठिकाणी आपण गणेश मूर्तींचं विसर्जन करू नये.
त्याच्यामुळे प्रदूषणासारखाही धोका आहेच. शिवाय त्या मूर्ती पाणी संपल्यानंतर उघड्यावर पडतात, त्याचाही वेगळा विषय आहे. त्यामुळं आपण व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. फक्त आमच्या सूचनांचं पालन करा आणि आमच्या आम्ही दिलेल्या सीमारेषेच्या आत राहून सगळ्यांनी पूर्ण उत्सवाचा आनंद घ्यायचा आहे.
आपल्याही गणेशोत्सवाचे वेगवेगळे देखावे असतील तर आवर्जून आम्हाला कळवा. त्यासाठी नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस एकोणीस एकशे बहात्तर. या नंबरवर आपल्या गणेश मंडळाचा फोटो व्हॉट्सअप करा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.